दरम्यान पंतप्रधान मोदींच्या हस्ते नंगारा भवनाचं लोकार्पण होणार आहे. आमंत्रण नसल्याने बंजारा महंत नाराज आहेत, तर समाजाचे प्रश्न पंतप्रधानांसमोर मांडायचे आहेत असं म्हणत बंजारा महंत जितेंद्र महाराज यांनी वक्तव्य केलंय.
नाही, आता कसं आहे, आम्हाला सगळ्यात मोठा आनंद हा आहे की देशाचे प्रधानमंत्री नंगारा लोकार्पण सोहळ्याला या ठिकाणी येणार आहे. हा आनंदाचा क्षण राहील. परंतु आज रोजी आम्हाला कोणत्याही प्रकारचा ऑथोराइज निमंत्रण नाही किंवा आमच्याकडून ID मागवण्यात आलेली आहे. आम्ही कुठे असणार, काय असणार हे सध्या काही पक्का झालेला नाही.
बंजारा समाजाची काशी असलेल्या Washim जिल्ह्यातील पोहरादेवी या ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी बंजारा समाजाचे जे या ठिकाणी नंगारा भवन आहे त्याचे लोकार्पण करण्याकरता या ठिकाणी दाखल होणार आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, मोठ्या प्रमाणात जे प्रशासनाकडून या ठिकाणी तयारी करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. बंजारा समाजाचे जे नंगारा भवन आहे त्याचे लोकार्पण आज पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि हे पोहरादेवी येथील नंगारा भवनचे लोकार्पण झाल्यानंतर जे आहे ते नरेंद्र मोदी या ठिकाणी जगदंबा देवी तसेच संत सेवालाल महाराज, रामराव बापू महाराज यांच्या समाधीस्थळाचे सुद्धा दर्शन घेणार असून या ठिकाणी लोकार्पण झाल्यानंतर सभेला सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, पोहरादेवी, Washim.